छत्रपती संभाजीनगर राज्याचे नवनिर्वाचित बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांचे शहरात पहिल्यांदाच आगमन झाले. हर्सुल येथून त्यांच्या स्वागता स्वागतानिमित्त जोरदार मिरवणूक काढण्यात आली. संत सात तास त्यांच्या स्वागताची मिरवणूक सुरू होती. बघूयात पुढील सविस्तर माहिती.
हर्सुल टी पॉईंट मार्गे मयूर पार्क, शिवमल्हार चौक, जयस्वाल हॉल, रेणुका माता मंदिर, एन नाईन आंबेडकर चौक, हायकोर्ट परिसर, N six Vidyanagar, seven hill Akashvani, Amarpreet colony, Kranti Chowk, Nutan colony, Ganpati Raja Bazar येथे महाआरतीने स्वागत मिरवणुकीचा समारोप झाला. मंत्री सावे यांचा ताफा शहरात येताच त्यावर अनेक भागातून पुष्पवृष्टी करण्यात आली. प्रत्येक चौकात क्रेनच्या साहाय्याने मोठ्या पुष्पहाराने त्यांचे स्वागत करण्यात आले. वसंतराव नाईक चौकापासून क्रांती चौकापर्यंत अनेक पदाधिकाऱ्यांनी त्यांचे जल्लोषात स्वागत केले. एन थ्री येथे बंजारा समाजाच्या वतीने पारंपरिक पारंपरिक नृत्यासह त्यांचे स्वागत करण्यात आले. सेवन हिल आकाशवाणी चौकात फटाक्यांची आतिषबाजी, ढोलताशांच्या गजरात पदाधिकारी कार्यकर्त्यांनी त्यांचे स्वागत केले. मिरवणुकीत शहराध्यक्ष शिरीष बोळा बोराळकर, शिवसेना जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ, योगेश वाघमारे, लक्ष्मीकांत थेटे, बालाजी मुंडे, श्रीनिवास कुलकर्णी उपस्थित होते.